महायुती सरकारने सुरू केलेल्या योजनांच्या अंमलबजावणीचा आढावा घेण्यासाठी महसूल तथा पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या उपस्थितीत अधिकारी, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची समन्वय बैठक संपन्न झाली. या बैठकीस माजी मंत्री अण्णासाहेब म्हस्के पाटील, डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्यासह विविध संस्थांचे पदाधिकारी आणि सर्व विभागाचे अधिकारी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी उपस्थित नागरिकांना मार्गदर्शन केले. प्रवरा न्यूजसाठी पत्रकार विजय बोडखे, प्रवरा परिसर. या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.